शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस हरभरा हा फुलावर असतो, जास्तीत जास्त हरभऱ्याला फुले लागण्यासाठी आणि जास्तीत जास्त शेंडा पुढं पुढं गेला पाहिजे आणि फुलांची संख्या भरपूर येण्यासाठी काबुली हरभऱ्यावर आपण काय फवारलं पाहिजे हे बऱ्याच शेतकऱ्यांना एक वेगळा अनुभव येतो. परंतु इथे बघा तुम्ही, आकाशातल्या चांदण्याप्रमाणे फुलांची संख्या अतोनात आहे. बघा इथे आपण इथे बघतच आहात, बघा इथे फुलांची संख्या. जास्तीत जास्त फुले येण्यासाठी आपण हरभरा पिकावर ज्यावेळेस पहिलं फूल लागते तेव्हा गोमूत्र पंधरा लिटर पाण्यामध्ये किती घ्यायचं हे सर्वात महत्त्वाचं असते. तर शेतकरी मित्रांनो, इथं बघा फुलं आणि फांद्या आणि घाटे पण बघा. तर हे बघा इथं जास्तीत जास्त फुलं कसे लागतील आणि घाट्यात रूपांतर लवकरात लवकर कसं होईल ह्यासाठी प्रतिपंप देशी गाईचे गोमूत्र हे साधारणतः अर्धा लिटर पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन जर आपण फवारा दिला तर जास्तीत जास्त फुलं लवकरात लवकर तयार होतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घाट्याचं रूपांतर हे फुलाचं घाट्यात जास्तीत जास्त लवकर होईल. बघा इथं ह्या प्रकारे आपण जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतो आणि लवकरात लवकर घाट्यात रूपांतर फुलाचं करू शकतो. फक्त पंधरा लिटर पाण्यामध्ये साधारणतः अर्धा लिटर देशी गाईचे म्हणजे गावरान गाईचे गोमूत्र घेऊन जर आपण फवारले तर आपल्याला जास्तीत जास्त रिझल्ट इथे येतो.